नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
आज आपण नवी मुंबईतील एका अतिशय धक्कादायक घटनेबद्दल बोलत आहोत, जिथे एका पंधरा वर्षांच्या मुलीला इंस्टाग्रामवर ब्लॅकमेल केले गेले. ही घटना सायबर गुन्ह्यांची भयावहता आणि ऑनलाईन सुरक्षिततेचे महत्त्व दर्शवते. डोंबिवली येथील ही मुलगी अकरावीच्या वर्गात शिकते. तिचे वडील परदेशात काम करतात आणि तिच्याशी संपर्कात राहण्यासाठी त्यांनी तिला एक स्मार्टफोन दिला होता. याच फोनवर तिने इंस्टाग्राम ॲप डाउनलोड केले, जिथे तिची ओळख चिराग गावंडे नावाच्या एका व्यक्तीसोबत झाली. हळूहळू चिरागने तिचा विश्वास संपादन केला आणि तिचे इंस्टाग्राम आयडी आणि पासवर्ड मिळवले. काही दिवसांनी त्याने मुलीला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तिला अर्धनग्न व्हिडिओ पाठवण्याची धमकी दिली आणि सांगितले की जर तिने व्हिडिओ पाठवला नाही तर तो तिचे फोटो इंस्टाग्रामवर अपलोड करेल. भीतीने मुलीने त्याची मागणी पूर्ण केली. पण आरोपी इथेच थांबला नाही. त्याने तो आक्षेपार्ह व्हिडिओ मुलीच्या वडिलांच्या इंस्टाग्रामवर पाठवला आणि फोन करून पैशांची मागणी केली. वडिलांनी तात्काळ पत्नीला याची माहिती दिली. पत्नीने तात्काळ मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी चिराग गावंडेवर भारतीय दंड संहिता आणि पोक्सो कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी सांगितले की आरोपी नवी मुंबईत राहतो आणि त्याचा शोध घेण्यासाठी एक विशेष पथक तयार केले आहे. ही घटना ऑनलाईन सुरक्षा आणि मुलांच्या संरक्षणाविषयी अनेक प्रश्न निर्माण करते.